आदरणीय मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले, गडकरी साहेब त्यांच्यामध्ये रस्ते वाहतूक मंत्री झाले. आज नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर ज्याची किंमत सात हजार कोटी रुपये एवढे नॅशनल हायवेचे रस्ते तयार झाले. मधल्या काळामध्ये विमान सेवा बंद झाली. मागे भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या देशाचे नेते आदरणीय अमित शाह साहेब आले. अमित शाह साहेबांच्या समोर आम्ही मागणी केली की नांदेडचं विमानतळ सुरू झालं पाहिजे. आज मला सांगायला गर्व होतो, नांदेडच्या विमानतळावरून दररोज सहा उड्डाणं आता सुरू होतात. एखादा उद्योग आणायचा असेल तो उद्योगपती अगोदर विचार करतो की नॅशनल हायवे आहे का, ब्रॉडगेज आहे का, विमानसेवा आहे का, आणि ती असेल तरच आपला उद्योग तिथं गेला पाहिजे. म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये आजपर्यंत उद्योग जे आले नाही, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये हिंगोली, नांदेड आणि लातूरचा खासदार आणि अशोकराव चव्हाण साहेब आणि गोपछडे साहेब मिळून नांदेडला नवीन उद्योग आणल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा आशीर्वाद. म्हणून तुम्हाला हे सांगावं लागणार आहे. केवळ अशोकराव चव्हाण साहेब आणि मी एकत्र आलो म्हणून ही निवडणूक जिंकायची याच्या याच्यामध्ये राहू नका.
घरी नोंदणी करून येताना मग. हो ना, पण आता नाहीच तर काय करू, दुसरीकडे दाखवून या याच्या चौकामध्ये.
तुम्ही गेलं पाहिजे.
हा,
नांदेड जिल्ह्यातली जनता आदरणीय मोदी साहेबांवर किती प्रेम करते, एकनाथराव शिंदे साहेबांवर किती प्रेम करते, फडणवीस साहेबांवर किती प्रेम करते, हे सव्वीस तारखेच्या मतदानातून दिसून येणार.
हॅलो. हो, बघतो बघतो, थांब थांब. नाही तर मग तिथं दुसरीकडे ते चौक आहे आपल्याला नाक्यावरती तिथं दाखवून.
म्हणून लीड किती आहे याच्यापेक्षा आपण प्रेम किती करतो. इथं बसलेला प्रत्येक जण म्हणतो तुम्ही तर निवडून येणारच आहे. मला पण खात्री आहे. मी आतापर्यंत जाधव साहेब सोळा निवडणुका लढवल्या, ही माझी सतरावी निवडणूक आहे. सोळा निवडणुकीतून पंधरा निवडणुका जिंकल्या. आयुष्य माझं सगळं संघर्षात गेलं. माझे काही सहकारी आहेत तिथे, पण मला सतरा निवडणुकीत सगळ्यात सोपी निवडणूक, मला असं वाटायला लागलं की माझा शेवट आनंद म्हणजे गोड होणार आहे, आनंद होणार आहे, गोड होणार आहे. शिवसैनिक फार चिवट आहे, कधी कधी राग करतो, बरोबर आहे, असो शिवा पण देतो, पण प्रेम तेवढंच करतो. मला शिवा देतो त्याचं वाईट वाटत नाही, कारण मी कोणाच्याच वाईटात जात नाही. आम्ही कधी म्हणलं नाही की शिवसेनेने काही निर्णय घ्यावा.
भारतीय जनता पक्षाने काय घ्यावा, राष्ट्रवादीने काय घ्यावं, आमच्या हातातच नाही. जो निर्णय आपल्या हातात नाही त्याच्याबद्दल बोलणं चुकीचं. पक्षाचे नेते मंडळी सक्षम आहेत त्याच्यावर, आणि पक्ष नेतृत्वाने जो निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी करणारे कार्यकर्ते आहेत. मी स्वतःला नेता आजपर्यंत मानला नाही आणि भविष्यातही नेता मानणार. मी अशोकरावजी चव्हाण साहेबांना सांगितलं, तुम्ही माझ्यापेक्षा सिनियर आहे, तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करा, तुमच्या नेतृत्वात आम्ही सगळेजण काम करू. त्याच्यामध्ये काय कोणाला वाटलं होतं का अशोकराव चव्हाणांना मी एका स्टेजवर याल म्हणून? किती प्रेम होतं हे तुम्हाला माहिती आहे. पण मोदी है तो मुमकिन है. मोदी साहेबांनी जादू केली, एकनाथराव शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले, अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, अशोकराव चव्हाण साहेब काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षात आले. हा सगळा बदल जो आहे तो मोदी है तो मुमकिन आहे. म्हणून आपल्याला सगळ्याला एकत्रित ताण आहे. मागच्या वेळेस मी लोकसभा लढवली तेव्हा बालाजीराव आमदार नव्हते, आता बालाजीराव आमदार आहे. बालाजीरावने एवढा मोठा निधी आणला की मला काही काम पडलं शिंदे साहेबांकडे तर मी बालाजीरावकडे अगोदर जातो. हे सगळ्यात सोपी लिंक आपल्याजवळ आहे, ती लिंक आपल्याला जपून ठेवावं लागणार आहे. मागितल्याने मिळत नाही. एखादं नेतृत्व उभा करायचं असेल तर किती वर्ष झगडावं लागतं, पण उभा केलेलं नेतृत्व कट करायचं असेल तर ते फार लवकर होतं. पण याचा अगोदर विचार करा. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये तुम्ही भूमिका समजावून सांगितली पाहिजे. गावगाव जे आमचे मराठा बांधव आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलतायत, आरक्षण मिळालं पाहिजे, कोण म्हणते मिळालं नाही. पण आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी एक भूमिका घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका कोणी घेतली? राज्याचं नेतृत्व करणाऱ्या आपल्या माणसावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आणि मी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करणार. कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता दहा टक्के आरक्षण देण्याची भूमिका शिंदे साहेबांच्या नेतृत्वात घेतली. काही त्रुटी राहिल्या. परवा जरांगे पाटलांची भेट अशोकराव चव्हाणांनी घेतली. चव्हाण साहेब जरांगे साहेबांकडे जाऊन आले, त्यांची भूमिका मांडली. आम्ही देखील राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडे आमची भूमिका मांडली. त्या दोघांनी सांगितलं की आम्ही त्या शब्दाला बांधील आहोत आणि राहिलेल्या त्रुटी देखील दूर करू, परंतु कुठेतरी विश्वास ठेवला पाहिजे. आपण नुकसान कोणाचं करतोय?
याचा विचार केला पाहिजे. ही बाजू आपल्याला समजावून सांगता आली पाहिजे. म्हणून माझी जे आंदोलनकर्ते मंडळी आहे त्यांना हात जोडून विनंती राहणार आहे की आपण हे समजून घ्या. तुमच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, तुमच्या मागण्याला आमचा पाठिंबा आहे, परंतु एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली भूमिका सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याचं काम निश्चितपणाने आपल्याला करायचं. माझ्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात गुढीपाडवा असतानाही तुम्ही आलात, घरी मला वाटते पुरणपोळीचा काही स्वयंपाक करायचा आज थांबवले तुम्ही. किती प्रेम तुमचं शिवसेनेवर आहे, पण तुम्ही सायलेंट वोटर आहात. तुम्ही किचनपर्यंत जाऊ शकता, स्वयंपाकघरात जाऊ शकता, तुम्हाला काही बंधन नाही. तुम्ही एका भावासाठी मतदान मागायला जा, हा भाऊ अर्ध्या रात्री तुमच्या पाठीशी शंभर टक्के उभा राहील. तुम्ही जे काम करू शकता. आज उत्तर प्रदेशची लढाई आदरणीय योगीजींनी कशी जिंकली, अतिशय नम्रपणानं सांगतो, सगळ्यात मोठा वाटा महिला भगिनींचा आहे. आणि जातपात केले सगळ्या जातीच्या महिला भगिनी त्या मोठ्या प्रमाणावर उत्तर प्रदेशमध्ये योगीजीला मतदान केलं आणि योगीजीने मोठ्या बहुमतानं सरकार आणलं. माझी प्रार्थना आपल्या शिवसैनिकाला आहे, शिवसैनिक फार चिवट आहे, चिवट आहे. पूर्वी शरद जोशी साहेबांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी संघटना होती. शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते लोकांचा तंबाखू घ्यायचे आणि लोकांचा चुना घ्यायचे आणि चोळत चोळत सगळ्या गावाला येडं करायचे, पण त्याची बाजू ऐकून घेतल्याशिवाय ते गाव सोडत नव्हते. हीच अवस्था एका शिवसेनेची होती. कमी प्रमाणामध्ये शिवसैनिक होते, पण खांद्यावर ज्याच्या भगवा आहे त्याचं पूर्ण ऐकून घेतल्याशिवाय तो बाजूला होत नव्हता. ही शिवसेनेची खरी ओळख आहे. म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमचं महत्व आणि तुमचं मत जोपर्यंत त्या मतदाराला तुम्ही पटवून देणार नाही तोपर्यंत बाजूला जाऊ नका, एवढी या ठिकाणी माझी नम्रपणानं आपल्या सगळ्याला प्रार्थना आहे. मला वाटते फार अधिकचं न बोलता मलाही पुढे कार्यक्रम आहे, परंतु एकनाथ आमच्या आनंदराव जाधव साहेबांना मी सांगितलं की तुम्हाला सगळीकडेच वेळ द्यावा लागते, मलाही माहित आहे, पण ही जागा देखील तुमची आहे. पाच वाजता मरळकला नारळ फोडायचे, आजचे पूर्ण कार्यक्रम करून तुमचे पुढचे कुठले कार्यक्रम गेले असतील तर ते सगळे कार्यक्रम थांबवा. आज सायंकाळी पाच वाजता उत्तर मतदारसंघामध्ये मरळकला अशोकरावजी चव्हाण साहेब आणि आनंदराव जाधव साहेबांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ त्या ठिकाणी होणार आहे. त्याही कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा पद्धतीची विनंती करतो. खरं तर मी काही काळ शिवसेनेत होतो, शिवसेना सोडावं लागली, परत एकत्र आलो. आता मला वाटते की सोडासोडीचं राजकारण बंद करू आणि शेवटपर्यंत आपण सगळे मिळून एकत्र राहू.
आपल्याला जर पुन्हा एकनाथराव शिंदे साहेबांचं नेतृत्व या राज्यावर आणायचं असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील खासदार आवश्यक म्हणून आहे. आणि मी खासदार झाल्याच्या नंतर नांदेड जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ जागा आपल्या निवडून आणणं हे देखील आपल्यावर बंधन राहणार आहे. तरच एकनाथराव शिंदे साहेबांचे हात बळकट होणार आहे. आपण ते काम करावं आणि उद्या होणाऱ्या सव्वीस तारखेच्या निवडणुकीत कमळाच्या समोरचं बटन दाबून मला आशीर्वाद द्यावे एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद. आदरणीय मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले.